विचार रोल.
प्रॉमिसिंग पुणे उद्या किती लोकांचे प्रवेश आहेत, नेमकं काय
गेल्या अनेक दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे कार्यकर्ते शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वावर च्या खाली अनेक जण प्रवेश करतात. मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे इन्कमिंग चालू झालेले आहे. उद्याही पुणे शहरातून वेगवेगळ्या पक्षाचे, काही गणेश मंडळाचे, काही पतित पावन संघटनेचे असे अनेक जण उद्या ठाणे या ठिकाणी टेंभकी नाक्यावर गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून उद्या मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे.
ठाकरेंच्या सेनेतून कोण कोण येणार आहे?
विविध पक्षांचे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामध्ये उद्या सगळ्यांना कळेल. अनेक पक्षाचे कार्यकर्ते, काही गणेश मंडळांचे कार्यकर्ते, काही सामाजिक कार्यकर्ते, काही पतित पावन संघटनेचे कार्यकर्ते, जी समाजामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे काम करणारे काही कार्यकर्तेही उद्या साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्या ठाण्यामध्ये प्रवेश करणार आहे.
पुण्याचं वाघ पण आहे का उद्या?
किती प्रवेश होणार आहे? किती प्रवेश होईल
उद्या जवळजवळ हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश उद्या ठाण्यामध्ये होणार आहे.
नाही, पण पुण्याचा वाघ पण प्रवेश करणार.
पुण्याचा वाघ वैभव वाघ प्रवेश करणार आहे.
नाही, पण या प्रवेशामुळे महापालिकेच्या निवडणुकीवर काही तुम्ही इम्पॅक्ट करणार आहात का? कारण की शिवसेना कुठे इम्पॅक्ट दिसत नाही.
फोकस केलंय.
पुणे महापालिकेच्या दृष्टीने आमची तयारी पहिलेपासूनच चालू आहे, परंतु अनेक जण गेल्या 15 दिवसापूर्वी अनेक जणांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्याच्यामध्ये अनेक राष्ट्रवादी शरद पवार गटाचे होते, काही माजी नगरसेवक होते, पिंपरी चिंचवडचे काही पदाधिकारी होते. उद्याही अनेक जण विविध पक्षाचे, विविध गणेश मंडळाचे लोक प्रवेश करणार आहे आणि ती महापालिकेची पहिल्यापासूनच तयारी चालू आहे.
प्रॉमिसिंग पुणेच्या नावाखाली याच्या आधी ऑपरेशन टायगर देखील तुम्ही राबवलं होतं. महादेव बाबर तुमच्या अगदी पक्षात प्रवेश करणार होते, पण ऐन वेळेला मग असं काय झालं की थेट त्यांनी अजित पवारांचं घड्याळ हाती?
त्यांचं काय झालं ते मला माहीत नाही, पण आमचं प्रॉमिसिंग पुणे आहे आणि टायगर बी तुम्हाला दिसेल ना अनेक जणांना पुढच्या काळामध्ये झालेला.
पालिकेत कशी लढायची तयारी तुमची चालू आहे?
तो बळावर लढणार आहे.
कुणाच्या
नाही, आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहे.
जागा वाटप कशा पद्धतीचं आहे?
किती जागा मागणार आहे?
अजून काही तसं ठरलेलं नाही, परंतु ज्यावेळेस जागा वाटपायची तयारी चालू होईल ते वरिष्ठ लेवलला आमचा जो काही निर्णय महायुती म्हणून होईल, आम्ही जी काही मागणी करणार त्याच्यात निश्चितच चांगल्या जागा आम्हाला महायुतीमध्ये सुटतील पुणे शहरामध्ये.
किती जागा अपेक्षित आहे?
शिवसेनेच्या पुणे शहरात अंतर्गत काही कलह आहे का? कारण की तुमच्या एका पदाधिकाऱ्याचं पोस्टर फाडल्याचा आरोप आहे आणि थेट त्यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली, असं काही कलह दिसतोय का?
राजेश पळसकर म्हणून याची युवा सेनेची महानगर प्रमुख म्हणून नियुक्ती झाल्यानंतर काही बोर्ड लावले होते, परंतु काल ते बोर्ड कुठेतरी फाडण्यात आले. काल राजेश पळसकरने माझ्याशी कॉन्टॅक्ट केलं, मी तिथल्या DCP संगही बोललो की ते बोर्ड कोणी फाडलेत, काय फाडले, त्याच्या तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. आज साहेबांनी त्याला बोलून घेतले, साहेब निश्चित त्याला भेटतील आणि जे कोणी कृत्य केलेलं असेल आमच्याही पक्षाचा असो किंवा कुठल्या कार्यात निश्चित त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी होईल.
तुमच्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांनी केलं का?
नाही, ते आता उघडकीस कोणी केले ते नक्की
मनसे आणि ठाकरे शिवसेनेची युती झाली, त्याच्यामुळे तुमच्या शिवसेनेला मोठा फटका बसेल असं म्हटलं जातं.
असं कुठं दिसणार ना तुम्हाला. पुणे महापालिकेत ज्या निवडणूक होतील, महाराष्ट्रातल्या ज्या काही नगरपालिका आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, महानगरपालिका आहे, याच्यात निश्चित महायुतीचा त्या ठिकाणी मोठा विजय झालेला दिसेल.
संजय गायकवाडांनी
नगरपालिकेत किती जागा लढणार आहे शिवसेना, किती अपेक्षित आहे काय?
अजून तसं काही निश्चित केलं नाही. मगाशी सांगितलं की ज्यावेळी महायुतीच्या बैठका होत्या वरिष्ठ लेवलला, त्यावेळी निश्चितच सन्मानाच्या जागा पुणे शहरामध्ये आम्हाला मिळतील.
तरी अंदाजे किती?
अजून असं काय ठरवलं, पण सन्मानाच्या जागा पुणे महापालिकेत पुणे शहरात मिळतील.
तुम्ही सन्मानाने जागा वाटप करणार का शिवसेना म्हणून?
शिवसेना म्हणून सन्मानाने जागा आम्ही पुणे महानगरपालिकेत मागणार आहे, सन्मानाने जागा मिळतील.
सन्मानाचा विषय जेव्हा येतो विधानसभेच्या वेळेस पण सुद्धा तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांनी मोठी तयारी केली होती, तुम्ही स्वतः तयार होतात, मात्र एक पाऊल मागे घ्यायला लागले. महापालिकेत असं काही कॉम्प्रोमाइज करणार का शिवसेना?
बघा, महापालिकेमध्ये मागच्या वेळी विधानसभेत जे काही सेटिंग आमदार होते त्यांना त्या त्या ठिकाणी ते जागा सोडल्या गेल्या, परंतु पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही सांगितलं की आम्हाला सन्मानपूर्वक जागा या महायुतीमध्ये पाहिजे असं आम्ही वरिष्ठ लेवलला बी कळवलं. निश्चितच सन्मानाच्या जागा पुणे महानगरपालिकेत आम्हाला मिळतील.
शिवसेनेचे काही नगरसेवक भाजपमध्ये गेले, ते ठाकरे शिवसेनेमध्ये होते, पण त्या जागेचं काय करणार?
त्या जागा कुणाच्या मग?
त्या मागच्या वेळेस सांगितलं की ज्या ठिकाणी शिवसेनेचा आमच्या धनुष्यबाणात जो उमेदवार लढला ते आम्ही निश्चित त्या जागा मागणार आहोत.
तेवढ्याच जागा मागणार आहे का वाढून?
वाढून जागा, पण जे गेले ते भाजपमध्ये गेले, ते मी मागच्या वेळेसच सांगितलं होतं की जे आमच्या धनुष्यबाणाचे जे नगरसेवक निवडून आले त्या जागा आम्ही निश्चित त्या ठिकाणी पहिल्यांदा प्राधान्य मागणार आहे.
नाना, गेल्या अनेक वर्ष तुम्ही राजकारणात आहात. आता दोन पक्षामध्ये फूट झालेली आहे, शिवसेने स्प्लिट झालेली आहे. आता सध्या ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांचं अस्तित्व तुमच्या दृष्टीने काय आहे शहरात?
बघा, ठाकरे सेना असो किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, तुम्ही बघितलं असेल गेल्या 2.5-3 वर्षामध्ये ज्या पद्धतीने शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेने जे निर्णय महाराष्ट्रासाठी पुणे शहरासाठी घेतले, निश्चित त्याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्हाला 100% होईल.
पण तुम्ही दोन्ही पक्षात होते, मनसेमधून उमेदवारी तुम्ही विधानसभा लढली होती, शिवसेनेत होते, आता परत सेनेत होते. फरक काय जाणवतो दोन्ही पक्षात?
दोन्ही पक्षामध्ये जी वागणूक मिळाली ती वागणूक या ठिकाणी नव्हती. या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांना बळ दिलं जातं. प्रत्येक कार्यकर्त्याला बोलून मग जिल्हा प्रमुख असेल, शहर प्रमुख असून त्या त्या कार्यकर्त्याला चांगल्या प्रकारचं बळ त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देत असतात आणि प्रत्येक कामं घेऊन गेलं तर निश्चित त्या ठिकाणी कामं होतात. म्हणून आम्ही जास्तीत जास्त जे काही साहेबांनी केले त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे उभा आहे.
Thank you, thank you.